दहाव्याला देवाने विचारलं तुला काय पाहिजे? म्हणलं मला काय आपल्यासाठी काहीच नको. म्हणला स्वतःसाठी जगायचं सोडून दिले, मला काही नको, मला माझ्या मित्रांसाठीच मागायचे. त्या 9 जणांना आनंद वाटला, आता आपल्यासाठीच काहीतरी मागतोय. देवाने बी टवकरून ऐकलं. देव बी म्हणला, देव बी म्हणला, देव बी म्हणला, अरे इतरांसाठी जगणारी माणसं कुठे राहिली तेव्हा? त्या 9 जणांनी स्वतःसाठी मागितलं. दहावा असा आहे जो दुसऱ्यांसाठी मागतोय. बोल वत्सा तुला मी काय देऊ? दहावा म्हणला काही करू नको देवा, हे 9 जण पुन्हा काढत. पण काय मिळालं असतं गड्या त्याला?
लांबनच.
म्हणजे ह्यो देवाच्या पुढे आला पण ह्याची भावना काय बदलली नाही.
करा अजून असं दिसलं पाहिजे बघा, असं
देवाच्या पुढे आला पण ह्याची वासना काय बदलली नाही.
हा,
एवढं दिसलं.
देवाच्या पुढे आल्यावर बी ह्याने विचार केला लोकांचं वाटोळच व्हावं. बसलाय तुम्ही कल्पतरूच्या दारात, बसलाय तुम्ही कल्पतरूच्या झाडाखाली,
कॅमेरा काय बसलाय का?
बघा की, बघा की.
पण तुमच्या मनात नेमकं काय येतंय त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहे. माझं बोलणं आधान तरी वाटेल. एक वाटसरू पळत पळत आला आणि पळत पळत आल्यानंतर तो वाटसरू कल्पतरूच्या झाडाखाली बसला. माहिती नाही त्याला आपण कल्पतरूच्या झाडाखाली बसलोय म्हणून.
काय फरक झाला काय?
सहजा कळत नाही कल्पतरूचं झाड. आज सुद्धा तुम्ही कल्पतरूच्याच दरबारात बसला. किती जणांना विश्वास आहे ज्याचा त्याचा प्रश्न आहे, किती जणांना पटलंय ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे गड्या, बाळूमामाचा दरबार हे सुद्धा कल्पतरूच्या झाडासारखाच आहे.
होय राव.
ह्या दरबारात एका हाताने द्याल तर 10 हाताने परत मिळत असतंय. ह्या दरबारात एका हाताने मदत केली तर 10 हातांची परत मिळत असती. ह्या दरबारात दिलेला धान्याचा एक कण सुद्धा तो बाळू धनगर वाया जाऊन देत नाही. तुम्ही जर समजा वंजळीने दिलं तर तो पोत्याने माघारी देईल, असा माझा देव आहे. ही कल्पतरूचाच दरबार आहे. तो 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 धावत धावत आला आणि झाडाखाली बसला. झाड कल्पतरूच माहिती नाही ना कल्पतरूचा.
तसंच
झाडाखाली बसला आणि थकला होता, थकला होता.
लय झूम नको घ्यायला.
त्याच्यामुळे तपल्या तपल्या मनालाच म्हणला की लय कंटाळा आलाय मला, पोलीस पाणी असतं तर बरं झालं असतं. झाड झाड कशाचं
हायलाइट सेव्ह करा बरं.
कल्पतरूच होत. मनाला म्हणला ओलीस पाणी असतं तर बरं झालं
हायलाइट हायलाइट सेव्ह करा.
5-5 मिनिटाला करतो.
असतं. आणि तेवढं म्हणला आणि समोर पाणी
आपोआप ते 5 मिनिटं होते. दर एका मिनिटानंतर व्हिडिओ.
प्याला. मनाला बरं वाटलं, मनाला बरं वाटलं. पाणी प्याला आणि पुन्हा मनाला म्हणतो बरं माणसाचं मन काय भरतं काय का? पाणी मागितलं पाणी मिळालं, मन भरलं काय? पाणी मागितलं पाणी मिळालं, पण आता अपेक्षा वाढली ना. पाणी मिळालं अपेक्षा वाढली. पुन्हा तपल्या मनाला म्हणतोय हे पाण्याची सोय झाली राव, पण हा बोला बोला पोलीस नाही तर आवाज दे मला जरा आवाज. पाण्याची सोय झाली म्हणला, पण पोलीस पोटाला असतं म्हणजे बरं झालं. बरं झाडच कल्पतरूच होत होते. एका क्षणात समोर ते ताट वाढून आलं आणि ताट वाढून आल्यावर जेवलं, पण जेवल्यावर मन चिंतित, वैरीने चिंतित. जेवल्यावर गप्प बसायला पाहिजे होतं.